दत्तवाड ग्रामपंचायतीचा मनमानी कारभाराच्या निषेधार्थ विद्याधर कांबळे, रवींद्र कांबळे, प्रशांत कांबळे हे दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून गांधी चौक दत्तवाड इथं आमरण उपोषण करणार असल्याचं पत्रकार परिषदेत सांगितलं. बेघर वसाहत सिटी सर्वे नोंद, चक्री लाईन रस्ता, पिकअप शेड, भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त, CCTV कॅमेरे बसवणे, स्वच्छता कामगार भरती, सार्वजनिक जागांची मोजणी, खराब हायमॅक्स बसवणे, जिल्हा परिषद रखवालदार नेमणे, तंटामुक्त समिती निवडणे, लोकवस्तीतील दारूगुत्ते, जुगार अड्डे बंद करणे, बौद्ध विहार स्टील ग्रिल व जिना करणे यासह 19 मागण्यांसाठी ग्रामपंचायतीला वारंवार निवेदनं देण्यात आली आहेत. या प्रश्नाच्या निर्गतीसाठी आमरण उपोषण करावं लागत असल्याची खंत विद्याधर कांबळे, रवींद्र कांबळे यांनी पत्रकारांना सांगितली. सदर आमरण उपोषणाचं निवेदन जिल्हाधिकारी व कोल्हापूर जिल्हाधिकारी कोल्हापूर, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर, तहसीलदार शिरोळ, गटविकास अधिकारी पंचायत समिती शिरोळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक कुरुंदवाड, सरपंच ग्रामपंचायत दत्तवाड यांना देण्यात आलाय. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.
त्यापूर्वी आम्ही अर्ज दिलं, ते ठराव पास करून देखील त्यांनी अंमलबजावणी त्यावर काही करण्यात आलं नाही. त्यामुळे आम्ही 6 तारखेला आमरण उपोषणाचा इशारा देऊन आम्ही 6 तारखेला आमरण उपोषण बसणार आहोत.
तर गेली कित्येक वर्षे दत्तवाड ग्रामपंचायतीला दत्तवाडमधील काही प्रलंबित मागण्या होत्या. त्या संदर्भात अनेक वेळा त्यांना लेखी व तोंडी देऊन देखील त्यांनी प्रामुख्याने दखल न घेतल्यामुळे नागरिकांची गैरसोय झालेली आहे. त्या बाबतीत त्यांना निवेदन दिलेले आहे आणि त्या प्रमुख मागण्यासाठी आम्ही 6 ऑक्टोबर रोजी आमरण उपोषणास बसणार आहोत. त्या प्रमुख मागण्यामध्ये प्रामुख्याने यामध्ये चक्री लाईन रस्ता, बेघर वसाहत सिटी सर्वे करणे, नंतर चुकीची सर्वे दुरुस्त करणे, ST bus stop shed कित्येक वर्ष नसल्याने नागरिकांना तिथं राहणे देखील अशक्य आहे, सार्वजनिक शौचालये, भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त, तसेच गावामध्ये CCTV कॅमेरे बसविणे, नियोजित रस्ते करणे.